नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात मीडिया भारत न्यूज. मी सध्या आहे उल्हासनगर कॅम्प नंबर 5 मधील तहसीलदार कार्यालयासमोर, जिथे निवडणुकीचे अर्ज भरण्यासाठी उमेदवारांची झुंबड उडालेली आहे आणि आज शेवटची तारीख आहे. माझ्यासोबत आहेत या प्रभाग क्रमांक 18 मधून पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं पूर्ण प्रभागाचं पॅनल उभं करून ते लढत लढणारे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेश संघटक आणि ठाणा जिल्हा अध्यक्ष प्रमोदजी, निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि आज तुम्ही शस्त्र हातात घेतलेली आहेत. 15 दिवस तुमच्या पुढे आहेत. कशी असणार आहेत एकंदरीत रणनीती?
उल्हासनगर महानगरपालिकेच्या 2025च्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत, आमचे लॉंग मार्च प्रणेते प्राध्यापक JogendraKawade सर यांच्या नेतृत्वाखाली पीपल्स रिपब्लिकन पक्षाने यावेळेस उल्हासनगर शहरामध्ये सर्व ठिकाणी आपण उमेदवार उभे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही जे हे सर्व उमेदवार उभे करतोय यांना साथ देणारे आमचे लोकनायक एकनाथजी शिंदे, श्रीकांतजी शिंदे यांचा विशेष आभार मानतो की आमच्या या महायुतीमधून विशेषतः अजून आमचे TOKचे ओमी कालानीजी यांचं पण विशेष आभार मानतो आणि रामदासजी आठवले यांचं पण विशेष आभार मानतो.
पण आज ज्या पद्धतीने महाराष्ट्रात आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाची मोठी ताकद आहे, त्यांच्या पुढे तुमचा निभाव लागेल असं वाटतंय का?
निश्चितच. आम्ही पहिली गोष्ट तर विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणुका लढवणार आहोत. आम्ही कुठलंही राजकारण करत नाही. निवडणुकीमध्ये राजकारण न करता लोकांना विकासाच्या मुद्द्यावर आम्ही मतं मागणार आहोत आणि त्यामुळे आमचा विजय मला वाटतं फार सुकर होईल असं मला वाटतं.
या निवडणुकीला पहिल्यांदाच सामोरे जाणारे म्हणजे युवा अवस्थेपासून रिपब्लिकन चळवळीत काम करणारा कार्यकर्ता म्हणून ॲडव्होकेट जय गायकवाड माझ्यासोबत आहेत. पहिला अनुभव आहे आणि हातात निळा झेंडा मिळालेला आहे, काय आनंद वाटतो?
संपूर्ण आयुष्य चळवळीत निळ्या झेंड्याखाली गेलं आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आणि पुन्हा निळा झेंडाच हाती आला, याच्यापेक्षा जास्त सुखद काही असू शकत नाही. आणि या निळ्या झेंड्याला TOK सारख्या पक्षाची, शिवसेनासारख्या पक्षाची साथ मिळाली आणि तो अजून मजबूत झाला. त्यामुळे यावेळेस आमचा विजय हा निश्चित होणार आहे. आणि पहिल्यांदा जी मैत्री भावना आम्हाला या चळवळीने शिकवली, तर इथला दलित समाज असेल, इथला सवर्ण समाज असेल आणि इथला सिंधी समाज असेल, असा सगळा कॉम्बिनेशन करून एकत्र मिळून ही निवडणूक आम्ही लढत आहोत. त्यामुळे आमचा विजय हा निश्चित आहे.
पण आता येणाऱ्या निवडणुकीला तुम्ही सामोरे जाताना मतदारांना कोणत्या आधारावर मतं मागणार आहात?
निवडणुकीला सामोरे जाताना आमचा मुद्दा जात, धर्म आणि इमोशनल ब्लॅकमेलिंग नसून आमचा मुद्दा हा शिक्षण, रोजगार, चांगला प्रभाग, सुंदर प्रभाग आणि विकास हाच असणार आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून आपण बघतोय की तोच प्रभाग आहे, तीच लोक आहे, पण बदल काहीच झालेला नाही आणि बदल हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे नवीन तरुणांना समाजाने संधी दिली पाहिजे आणि जास्तीत जास्त तरुणांनी रोजगाराच्या मुद्द्यावर आणि शिक्षणाच्या मुद्द्यावर आमचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून दिले पाहिजे.
माझ्यासोबत आहे खरं तर रंगमंचावरून आपली कलाकृती दाखवणारी आणि आता राजकारणात देखील पहिलं पाऊल ठेवलेलं आहे अक्षता टाले, अभिनेत्री आहे. थेट रंगमंचावरून आता या रणांगणामध्ये निवडणुकीच्या काय भावना आहेत?
खरं तर खूप छान वाटत आहे. पहिल्यांदा एक जबाबदारी असल्याचा एक अभिमान वाटतो आहे आणि हे भाग्य मिळालं आहे मला आज जनतेची सेवा करण्यासाठी आणि ही संधीचा मी पूर्णपणे खूप छान प्रकारे वापर करेन आणि या उल्हासनगर प्रभाग क्रमांक 18चा विकास, स्वच्छ सुंदर प्रभाग बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
तुझ्या प्रभागात राहते आर्थिक दुर्बल घटक आणि बहुजन बहुल आहे, तिथले प्रश्न काय असतील आणि तुझ्याकडे काय कृती कार्यक्रम आहे त्यांच्यासाठी?
आपल्या प्रभाग क्रमांक 18 मध्ये सगळ्याच प्रकारचे लोक राहतात आणि विशेष करून माझा मुद्दा महिला सक्षमीकरणासाठी असेल, कारण महिला जर शिक्षित झाल्या तर पूर्ण समाज शिक्षित होतो आणि समाजाचा विकास त्यामुळेच होतो. तसंच आपले जे तरुणाई आहे, यूथ आहे, त्यांना रोजगार मिळवून देणं, त्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये उतरवणं आणि या देशाचा संपूर्ण विकास करणं ह्याची जबाबदारी मला घ्यायची आहे आणि तोच माझा उद्देश असणार आहे.
खरं तर सामाजिक लोकशाहीच्या भरोशावरच राजकीय लोकशाही देखील टिकून असते. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून आपण पाहतोय की इथे 4 उमेदवार आहेत जे आपलं भवितव्य आजमावण्याचा प्रयत्न करतायत. येणाऱ्या काळात आपल्याला बघायचं आहे की Subhashtekadiची जनता ही पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या पाठीमागे किती खंबीरपणे उभी राहते.